राज्य रोजंदारी वर्ग 3 आणि वर्ग 4 महाराष्ट्रातल्या या कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून जे शिक्षक लोक राज्यभर काम करताय त्यांच्या काही प्रश्नांसंदर्भात या ठिकाणी मला वाटतं महिन्यापेक्षा जास्त दिवस मला वाटतं ह्या आंदोलनाला या ठिकाणी होत आहे. इतके दिवस आपण सर्वांनी आपल्या न्याय हक्कासाठी, मागण्यांसाठी आपण ना भूतो ना भविष्य आणि एक लक्षवेधी अशा प्रकारचं आंदोलन आपण सर्वांनी घेतलं आणि तो तडीस नेण्यापर्यंतचा तुमचा सगळ्यांचा एक यशस्वीरित्या हा प्रवास आम्हाला या ठिकाणी बघायला मिळाला. लोकशाहीच्या मार्गानं आपण हे सगळे करताय. विशेष करून आपण सर्व आदिवासी बांधव असताना देखील सुद्धा प्रशासनाला नमवण्यासाठी आणि आपल्या हक्क अधिकार मिळवून घेण्यासाठी जो काय तुम्ही आंदोलनाचं शस्त्र या ठिकाणी हाती घेतलं त्याबद्दल तुमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं मी अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. शेवटी आपल्याला लढल्याशिवाय पर्याय नाही, लढलो तर काय गोष्टी मिळवता येतात आणि म्हणून ती गोष्ट आपण या ठिकाणी करताय त्याबद्दल एक आदिवासी म्हणून मला या गोष्टीचं एक समाधान वाटलं का कालपर्यंत तुमच्यासारखेच आम्ही रस्त्यावरचा संघर्ष अनेकदा आम्ही केलेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आता थोडेसे चांगले दिवस आपल्याला ह्या निमित्तानं आलेले आहेत आणि म्हणून आमची एकच त्यामागची भूमिका, एकच संकल्पना आहे का आपण जिथं आहे तिथं राहून आपल्या समाजासाठी जे जे काही चांगलं करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं आम्ही करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही तुम्हा सर्वांच्या भेटीसाठी खरं तर या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर काही दिवसापूर्वी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण अकोल्यामध्ये त्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब त्या ठिकाणी यावं अशा प्रकारचा आम्ही सर्व आदिवासी बांधवांना एक आग्रह धरला होता की त्या कार्यक्रमामध्ये का यावेत, का महाराष्ट्रभर ज्या आपल्या आदिवासी समाजाचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मग आदिवासी आरक्षणाचा मुद्दा असेल, आदिवासी समाजाच्या पेसा कायद्याचा मुद्दा असेल, वन जमिनीचा असेल, जो आदिवासी जागतिक दिन आपण साजरा करतो त्याला सुट्टी मिळावी, त्याचबरोबर आपल्यासारखी जी काही कर्मचारी वर्ग 3 वर्ग 4 किंवा पेसा संदर्भातले काही कर्मचारी, ग्रामसेवक असे महाराष्ट्रामध्ये आपल्यासारखे जे काही आपले बांधव वेगवेगळ्या प्रशासनामध्ये काम करताय त्या सगळ्यांच्या प्रश्नांना एक चांगल्या प्रकारचं एक प्रशासन, त्या प्रश्न वाचा फुटली पाहिजे आणि टप्प्याटप्प्यानं जे प्रश्न प्रलंबित आहे ते प्रश्न सोडवण्याचा आमचा सगळ्यांचा हेतू होता आणि म्हणून आदरणीय शिंदे साहेब त्या कार्यक्रमामध्ये आले. जी लोक तुमच्यापैकी त्या कार्यक्रमाला होती त्यांनी कदाचित ते ऐकलं असेल का माझं जे काही निवेदन होतं त्या निवेदनामध्ये मी प्रामुख्यानं वर्ग 3 आणि वर्ग 4चा एक मुद्दा मी टाकला होता. शेवटी भाषण शेवटी जे भाषण साहेबांचं जेव्हा संपत होतं तेव्हा ह्या प्रश्नावर आम्ही लक्ष घालू आणि ह्या आपल्या आदिवासी बांधवांना न्यायच मिळवून देऊ अशा प्रकारचा शब्द खरं तर त्या दिवशी आम्हाला ते देऊन गेले. त्या दिवशी गर्दी जास्त होती, त्यातर आपले ते 5 लोक व्यासपीठावर आले पाहिजे, साहेबांना भेटले पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था आपण त्या दिवशी केली होती. परंतु गर्दी, Z+ सुरक्षा, काही सिक्युरिटी या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अडचणी होत्या, त्याच्यामुळे आपल्याला वर माणसं घेता आले नाही. परंतु हेलिपॅड पासून तर सभास्थळापर्यंत, सभास्थळापासून तर हेलिपॅड पर्यंत जितक्या वेळ आम्ही साहेबांच्या गाडीमध्ये होतो तेव्हा एकच चर्चा आम्ही गाडीत केली की साहेब आपल्याला महिन्यापेक्षा जास्त आमचे आदिवासी बांधव नाशिक येथे आंदोलन करतायत, तिथे उपोषणाला बसलेले आहेत, धरणे आंदोलन त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून तो प्रश्न आपल्याला सोडवावाच लागेल. आणि ही पण ते सांगताना हे पण सांगितलं का जेव्हा याच्या अगोदर अशा प्रकारचा निर्णय लागू झाला तो निर्णय देखील सुद्धा शिंदे साहेब आपण तो रद्द केला होता आणि आपल्यासाठी ही काही नवीन गोष्ट नाही. त्याच्यामुळं मला एक खात्री आहे, जसं काही वर्षांपूर्वी तुम्हा सर्व शिक्षकांना शिंदे साहेबांनी न्याय दिला होता तसा न्याय ह्या माध्यमातून आपल्याला मिळेल अशा प्रकारचे माझा एक विश्वास आहे. खरं तर मी आज संध्याकाळी 6 वाजता इथे येणार होतो. आमचं सकाळी बोलणं झालं, तुमच्या बरोबर साहेबांचं बोलणं करून द्यायचं अशी माझी कल्पना होती, माझी मानसिकता होती. परंतु साहेब महाराष्ट्राच्या बाहेर आहेत, काही कॉन्टॅक्ट होत नाही, परंतु काही PS लोक आहे ते मी आता येताना तुमच्या इथे येताना 5 मिनिटं त्यांना फोन केला का मी 15-20 मिनिटात तिथे पोहोचतोय. तर शक्य जर झालं तर साहेबांचं आणि आंदोलनकर्त्यांचं जर समजा बोलणं करून जर दिलं तर काही ना काही मला वाटतं ह्या आंदोलनामध्ये मार्ग निघेल. परंतु दुर्दैवानं साहेब महाराष्ट्राच्या बाहेर असल्यामुळे फारसं काही कॉन्टॅक्ट होऊ नाही राहिला आणि म्हणून जेव्हा कधी कॉन्टॅक्ट होईल या दिवसभरामध्ये मी बाकीचे विषय बाजूला ठेवू, परंतु तुमचा वर्ग 3 वर्ग 4च्या बाबतीमध्ये मी या ठिकाणी पुढाकार घेईल. परंतु शेवटी आंदोलन तुम्ही सगळे लोक करताय, तुमच्या माध्यमातून आम्ही पण अनेक मोर्चे आंदोलन करत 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 इथपर्यंत गेलेलो आहे आणि म्हणून त्याला एक सीमा काय गोष्टी असते आणि म्हणून 2-4 दिवस 10-12 दिवस ठीक आहे, परंतु इतके दिवस समजा आंदोलन सुरू आहे, पाणी पाऊस आहे, मला वाटलं इथं आल्यानंतर जरा चांगल्या ठिकाणी तुमची बसण्याची व्यवस्था केली असेल, परंतु इथं आल्यानंतर थोडंसं मनाला वाईट वाटलं की आपले सगळे आदिवासी बांधव याच्या पाणी पावसामध्ये आपल्याला बाहेर ठेवलं, ही खरं तर ही अत्यंत लाजिरवाणी अशा प्रकारची गोष्ट आहे. आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं या प्रशासनाचा या निमित्तानं निषेध करतो, कारण का आदिवासी बांधव हे देशाचा मूळ मालक आहे, मूळ निवासी आहे आणि म्हणून त्या कार्यक्रमामध्ये देखील सुद्धा शिंदे साहेबांनी हे सांगितलं होतं का भारत देशाचा आमचा आदिवासी बांधव अनबान शान हा आमचा आदिवासी बांधव आहे. आणि उद्या जर त्यांनी हे जर सगळं जर चित्र जर बघितलं तर मला वाटतं अत्यंत चुकीचा मेसेज या सगळ्या प्रक्रियेमध्ये जाईल. आणि म्हणून आपल्या लोकांना आधार देणं, आपल्या लोकांना मदत करणं, आपल्या लोकांना पुढे घेऊन जाणं हाच खरं तर आमचा सर्वांचा हेतू आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माहीत असेल, बाकी इतर नेत्यांचं आम्हाला माहीत नाही, मी ना आमदार ना खासदार आहे, पण तरी आदिवासी समाजाचे एक युवक समाजासाठी लढतो म्हणून स्वतः शिंदे साहेब त्या दिवशीचे कारगिल सारखे, जम्मू काश्मीर सारखे कार्यक्रम बाजूला ठेवले. हा आदिवासी समाजाचा कार्यक्रम आहे, आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे म्हणून त्यांच्या उत्सवामध्ये आपण गेलो पाहिजे. एक साध्या कार्यकर्त्याच्या विनंतीला मान देऊन शिंदे साहेब त्या दिवशी अकोल्यात आले. त्या माणसाबद्दल आम्ही अत्यंत एक चांगला आदर भाव आमचा त्याबद्दल या ठिकाणी आहे. म्हणून जी काही मागणी आपण या ठिकाणी करताय, मला खात्री आहे 100% तुम्हाला शिंदे साहेब न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. शेवटी आता तुमच्याकडे दोन पर्याय, माझ्यावर जर जबाबदारी दिली तर मी तुमचा प्रश्न सोडवून देण्याची, तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाण्याची, तुमच्या चार लोकांना साहेबांबरोबर 10 मिनिटं 5 मिनिटं बसून ही चर्चा करण्याची मी जबाबदारी घेईल. किंवा जरी तुमचं आंदोलन जर सुरू राहिलं तर आंदोलन सुरू असेपर्यंत हा प्रश्न शिंदे साहेबांच्याच माध्यमातून सुटला पाहिजे, यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल. उद्या जर समजा तुम्ही माझ्या शब्दावर तुम्ही आंदोलन जर मागे घेतलं आणि जर समजा तुमचा प्रश्न सुटलाच नाही तर तुम्ही जे काही कर्मचारी असतील ते एका बाजूला आणि महाराष्ट्रातला जो काही आदिवासी बांधव मला मानतो ते सगळ्यांना घेऊन एका मंडपामध्ये बसायची, परत आंदोलन करायची मारुती मेंगाळांची तयारी राहील. त्याच्यामध्ये तुम्ही काय त्याच्यामध्ये शंका घेऊ नका. पण तुम्हाला एक विनंती करायची का पाण्या पावसाचे दिवस आहे, प्रश्न तितकाच गंभीर आहे, परंतु परिस्थिती देखील सुद्धा तितकी गंभीर आहे. आता सरकारच्या माध्यमातून आपण डायरेक्ट शिंदे साहेबाला भेटू शकतो, कोणाला मधी टाकून कोणाकडे जाण्याची काही गरज नाही. जर समजा तुमच्या डोक्यात काय, तुमच्या मनात काय, मी म्हणत नाही तुम्ही आंदोलन संपवा, परंतु समजा तसा जर काही निर्णय घ्यायची वेळ जर आली तर मी काय तुम्हाला फसवणार नाही. मी सुद्धा एक आदिवासी आहे, आपला आदिवासी समाज कोणाला फसवत नाही. तुमचं आंदोलन जरी चालू राहिलं तर मी माझ्या पद्धतीने दिवसभरामध्ये आज उद्या साहेबांशी बोलणं करून तुमचं आणि त्यांचं बोलणं करून द्यायची ही माझी जबाबदारी. तुम्हाला पटलं तर, नाही पटलं तर आंदोलन सुरू ठेवा. गरज पडली तर आमच्यासारखे 4-10, 2-4 हजार आदिवासी बांधव, आम्ही मागच्या वेळेस पण पेसा आंदोलनाला नाशिकमध्ये आलो होतो. आम्ही तर काय पेसातले कर्मचारी नाही ना काय नाही, परंतु आपल्या समाजाचे लोक रस्त्यावर उतरतात म्हणून अनेकदा इथं आंदोलनासाठी आम्ही आलेलो आहे. आणि म्हणून तुम्ही देखील सुद्धा आमचे भाऊ, तुम्ही देखील सुद्धा आमच्या बहिणी आहेत. तिकडे एखादा कार्यक्रम बाजूला ठेवू, पण तुमच्या न्याय हक्कासाठी आम्ही सुद्धा घरदार सोडू. तुम्ही जितक्या दिवस इथं बसलेले तितक्या दिवस आम्ही देखील सुद्धा येऊन तुमच्यामध्ये बसू, तुम्हाला मदत करू, अशा प्रकारचा शब्द या निमित्तानं देतो. परंतु शिंदे साहेब आपल्या प्रश्नासंदर्भात एक पॉझिटिव्ह आहेत. आम्ही त्या दिवशी बराच वेळ ह्या प्रश्नावर आमची चर्चा झालेली आहे. त्यांचं भाषण चेक करा, एक 2-5 मिनिटं शिंदे साहेबांनी वर्ग 4 आणि वर्ग 3 बाबतीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं स्टेटमेंट ह्या निमित्ताने केलेलं आहे. आणि म्हणून जर समजा काही